प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये मेट्रो झोन समोर गणपती मंदिर येथे सर्व शिवसैनिकांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसंवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम गणेश मंदिरात गणरायांचे दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आजी माजी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. विधानसभा पूर्व तयारीचा हा दौरा असून प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये सुरुवात करण्यात आली असून या दौऱ्याला सुरुवातीलाच नागरिकांचा लक्षणीय प्रतिसाद दिसून आला. प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारचा दौरा होणार असून त्या पद्धतीने ब्लॉक कमिटी स्थापना करण्यात आली असून त्या त्या प्रभागाचे कमिटी मेंबर मतदारांपर्यंत जाऊन जनजागृती करतील. तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सुधाकर भाऊ बडगुजर, देवानंद बिरारी आदी मान्यवरांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जोमाने कामाला लागण्याचे आवाहन जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी कार्यकर्त्यांना दिले.
पुढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही, तुमच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे. आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीचा हा दौरा होता. प्रभाग एकतीस मध्ये शिवसंवाद दौरा दौरा या ठिकाणी संपन्न झाला. प्रत्येक प्रभागामध्ये हा दौरा होणार आहे. आज ही सुरुवात झाली. पुढच्या महिनाभराच्या काळामध्ये पूर्ण संपूर्ण शहरामध्ये एकतीस प्रभागामध्ये हा हे दौरे संपन्न होते आणि आजचा प्रतिसाद जो मिळाला तो अप्रतिम मिळाला. ब्लॉक कमिट्या ज्या आहेत त्या स्थापन झालेल्या आहेत. त्यांच्याकडनं काम कसं करून घ्यायचं, मतदार यादीत वाचन कसं करायचं, पुढं कसं जायचं, मतदानापर्यंत कसं यंत्रणा राबवायची, हे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि ब्लॉकचे सगळे कमिटी मेंबर हे निश्चितपणाने पुढील काळामध्ये काम करतील. त्यासाठी आज शिवसंवाद दौरा या ठिकाणी संपन्न झाला आणि प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला.
माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांनीही उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
तू व्यक्तिगत माझ्या मनात, कारण ज्या संकल्पनेतून ब्लॉकची संकल्पना भाऊंनी आणली, महानगर प्रमुख माझी चर्चा झाली. कसं असतं माहितीये का, मी थोडं कटू बोलेल, सत्कार चांगला झाला. इथले खूप पदाधिकारी आहेत जे प्रचंड आंदोलन असेल, सभा असेल, मिटिंग असेल, प्रत्येक कामात आपण सर्व एकत्र असतात, करतात. परंतु गावाखेड्याकडे म्हटलं जातं की आचारी जास्त राहिले की स्वयंपाक बिघडतो.
कारण आता सत्कार करताना शंभर एक लोकांचा सत्कार झाला, त्यात मोठ्या पदाचे पण आपले काही पदाधिकारी आहेत.
युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी युवा सैनिकांना मार्गदर्शन केले.
किंवा सर्वसामान्य नागरिकांनी जरी भाऊला फोन केला असेल, भाऊ इथली लाईट बंद असेल, रस्त्याचं काम असेल, तर भाऊंनी तत्परपणे सॉल्व्ह करून दिलेले आहे. आताच तुम्हाला सांगतो, तिथे पाथर्डी गावच्या तिथे सोसायटी, त्या सोसायटीला रस्ता नव्हता. भाऊंनी स्वतः येऊन ते दीपक चित्ते ते इथं आलेले, ते उपस्थित आहे. भाऊंनी दोनच दिवसामध्ये त्यांना रस्त्याचं काम करून दिलं. आपल्या गामणे ग्राउंडला दोन वर्षापूर्वी, दोन नाही एक ते दीड वर्ष झाला असेल, गामणे ग्राउंडचा ट्रॅक अक्षरशः सर्व विटा वगैरे उघड्या पडलेल्या होत्या. गामणे ग्राउंडच्या बाथरूमला जवळपास दोन वर्षापासून पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यासाठी आपण स्वाक्षरी मोहीम राबवली होती. आणि त्याच गामणे ग्राउंडवरती भाऊ अक्षरशः लोक रात्रीचे दारू प्यायला येऊन बसायचे. जो भाऊंनी त्या ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम घेतली, जवळपास सव्वीसशे लोकांनी स्वाक्षऱ्या केल्या आणि भाऊ त्या ठिकाणी स्वतः येऊन आयुक्तांना कॉल करून जॉगिंग ट्रॅकचं काम आणि आपल्या बाथरूमला मोटर देखील भाऊंनी जलपरी बसून दिलेली, ती भाऊंच्या माध्यमातूनच झालेली आहे.
सचिन राणे यांनी उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांचे आभार मानत नवीन उभारी घेऊन काम करण्याचा ठाम विश्वास दिला.
शिवसेनेचे महानगर प्रमुख सन्माननीय श्री विलास अण्णा शिंदे, शिवसेनेचे core committee member Shri D G Suryavanshi यांनी सिंहाचा वाटा उचलला. या तिघांनीही एक बैठक घेतली आणि तिन्ही मिळून एक नाव ठरलं आणि त्या नावावर शिक्कामोर्तब झालं. आम्हाला दुसऱ्या दिवशी समजलं की सर्व मिळून सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या पाठीशी उभं राहण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. अतिशय आनंदाची गोष्ट घडली. कार्यकर्ते देखील संकटात सापडले होते, ते मोकळे झाले, कोणाला अडचण राहिली नाही. आणि शिवसेनेचा जेव्हा जिल्हा प्रमुख निवडणूक लढतो असं म्हणताय तर सगळ्या शिवसैनिकांना एक स्फुरण चढलं. आणि मग त्याच अनुषंगाने श्रावणी सोमवारच्या पहिल्या सोमवारी कपालेश्वरच्या चरणी सोमेश्वरला आणि आनंदवली येथील नवशा गणपतीच्या चरणी सर्व शिवसैनिक आम्ही उमेदवारासकट नतमस्तक झालो. गणरायाकडे प्रार्थना केली की गणराया, आज आम्ही तुझ्याकडे काहीतरी मागणं मागायला आलोय, तू सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतो, आमची पण एक इच्छा पूर्ण कर की आमच्या सुधाभाऊंना आमदार कर. आणि या जिल्ह्यातून नाशिक जिल्ह्याचा सर्वाधिक जास्त मताने निवडून येणारा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी सुधाभाऊंच्या पाठीशी उभं राहायचं आहे.
या दौऱ्यात माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष सुभाष गायधनी, युवासेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, नाना पाटील, सचिन राणे, बंडू शेठ दळवी, दीपक केदार, विष्णू पवार, सुनील पाटील, विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे, उपविभाग प्रमुख मदन ढेमसे, दादा मेढे, किरण शिंदे, राजाभाऊ कदम, किरण आहेर, दगडू पाटील, महिला आघाडीच्या श्रुती नाईक, शारदाताई दोंदे, राणी गवळी, शोभा दोंदे, द्वारकाताई गोसावी यांच्यासह प्रभागातील महिला आघाडीच्या महिला भगिनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आजी माजी पदाधिकारी हजारो संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.